नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, भरपूर दिवसांनी चाललोय दिशा वाणेवर. पहिला जार आहे दिशाचा, तर बघूया काय मजा येते. उदनामध्ये एकच जार मिळतो आणि मोठा वाणा तर सुकत नाही, तो जेमतेम डबल जार उचलायला लागते.
ए, फलटे फलटे दे.
बघा आता वड्या काढा घेतलेत, आता चाललो आपण छोट्या वाण्यात.
रमेश फलटे दे.
मंडळी वाण उचलायला घेतलाय, वाणाच्या मध्ये आलोय. इथून रमेश मामा पप्पा पुढे चालले आणि यश येणार आहे माझ्या बरोबर. चाललोय वरती. शी बघा केवढ्या आले. तर मंडळी आता इथून वाण उचलायला घेतो. आता बघा इथून चाललोय, तिथून मधून वाण उचलायला भेटलंय. चला पटापट वाण उचलून घेऊ आपण. बघा मंडळी वाण उचलून झालं, इथून चाललोय आता पुढे. पप्पा पण खंबेल पुढे. बघा मंडळी फायनली वाण पण उचलून चाललंय. इकडे रमेश मामानी पप्पा दोन गाड्या बाकी. तर मंडळी वाण उचलून झाले बघा, शेवरी पण उडली. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, जाम धमाल आहे, दिशा जार आहे. तर म्हावरं पडलंच पाहिजे आणि मेन वाव्या भेटल्या पाहिजे. तर यश पण आलाय, आपली मंडळी तयारी करतात.
तर नाश्ता करतोय. आज भरपूर ऊन आहे. मंडळी, जालं चेक करायला घेतले बघा, अशी फाटी पडले, जालं शिवायला लागले. तिथे रमेश मामा आणि यश उतरले, उंदीर मामाने जाले खाले आणि बघा अशी हालत केले. पाणी सुकल्यावर चालत चालत येतात, जे मिळेल ते खातात, धरण बिरण सर्व खातात. आता वाणं शिवायला घेतलं. ही मेहनत दिसणार नाही, ही भरपूर मेहनत आहे. ही एवढा पाण्यामध्ये जालं चेक करायला लागते. हा खाडीचा भाग पूर्ण जालं खाते, वरती तर भरपूर खालेला शिवलं, परत तिथे बघतात अजून आहेत का. तर मंडळी, एक तास झाला, आता जाला खाली करायला चाललोय. पप्पा आणि रमेश मामा आणि मी आहे, यश वरून जाला खाली करत येणार आणि आपण जाणार आहोत त्या किनारी, मधून जाला खाली करणार आहे. भावरं पण मस्त आहे, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, जाम मजा. आता बघा वातावरण पण बदललं, मस्त की वातावरण झालंय ना, म्हावरं पण उडते ना, पक्षी पण भरपूर आलेत. पण चाललोय होडीजवळ, वातावरण बघा एक नंबर आहे बघा, मस्त की म्हावरं पण उडते बघा, पक्षी पण आलेत. मस्त की उड्या मारते म्हावरं. म्हावरं एक नंबर आहे मंडळी साईजला. पण चाललो होडी घेते आता. तर मंडळी, जाला खाली करायला घेतले. आता इथून पप्पा पुढे जाणार आहे ना, इथून आपण चाललोय वरती. आता जाला खाली करून घेतो ना. म्हावर तर मस्त आहे, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. दोन पिल्सं पण दिसलेत. आज जाम धमाल येणार आहे, कारण की वाव्या पण पडणार आहे. दिशा जरा आहे तर वाव्या पडल्याच पाहिजे. चला तर जाला खाली करून घेतो. मंडळी, जाला खाली करत चाललो आपण पुढे. इथून जाला खाली करत पप्पा जाणार आहे, इथून चाललोय वरती. बघा मंडळी, किनाऱ्याजवळ आलोय, इथला पाणी पण सुकलेलं आहे. चाललोय जालं सोडत सोडत खाली. मंडळी, रमेश मामा पण उतरलेला आहे. अर्धा वाणं सुकलेला आहे.
मंडळी पिलसा बघा, समोर मोठा पिलसा आहे, पूर्ण मावऱ्याने भरलाय वाना आपला. एक नंबर मावरा आहे मंडळी. तर मंडळी व्हिडिओमध्ये कंटिन्यू जाम मजा येणार आहे, कारण की पिलसं पण पडलेत वाण्यामध्ये आणि वाव्या पण आहेत. तर मंडळी आता वल माराय घेतो. पप्पाने यश तिथे वल मारतात, आपण इथे वल मारू. बारीक मावरं भरपूर आले, बारीक मावर आले बाबा. या या यश याला खाटकोट हे जाली घेते ना मंडळी. बघा पिलसा आलाय, खाटकूट आले छोट खाटकूट. बघा पिलसा कडक साईज. या सूप घेते, सूप सूप घेते ना, बारीक मावर उडाला. बघा मंडळी मावर डायरेक्ट पाण्यामध्ये जेवढं होते तेवढं करतो आम्ही. बघा मंडळी खाटकूट पिलसा 4 10-12 शिवऱ्या भेटले ना. मावरं बारका आलेलं ते सोडून टाकलं. यश पण आला तिथून. भरपूर पिलसा आहेत वाण्यामध्ये.
मंडळी पिलचा आलं बघा,
कसला तगडा पिलसा मंडळी.
काबुलीचं पिलचा मंडळी तुम्हाला कापून दाखवलं तर एकदम कडक वाटेल. त्या ठिकाणी 2-3 आण पिलसला उतरत येते, त्यांची पिलस पकायले कमी समोर पिलसं बसले, लगेच वाटेल ना कशी
दुसरी वाव आहे
थोडी बघ मंडळी. दार धर दार धर
हे बॅगीन ठेव मावशी धरा तुझा.
घे. तर मंडळी आता बघणार आहोत आपण पिलसाचा पाऊस. Let's begin.
तर मंडळी मोठं पिलसान
स्टार्ट हा ये एक पिलसा, चाल चाल.
आठवण आली गेल्या पावसाळ्याची. बघा तगडं पिलसान फुल गाबोली गाबोली.
मंडळी तो पण एक वर्ष होता याच टायमाला पिलसा आलता.
आणि ती बघा याच टायमाला तिथे मोठी वाव घालली, आता पण तिथे वाव घालली दिसते अशी.
वाव कशी घालले बघा बाबा बाबा, फरफरीत फाडू वाव आहे ती. आणि बाबाला पण एक कडक वाव भेटले मंडळी. हे बघा, काम नाही थांबणार, काम नाही थांबणार.
काम नाही, एक नंबर जाम मजा येणार आहे मंडळी.
ते पिलसांचा पाऊस
वावीची फटीवरून वाजते मोठी वाव आहे मंडळी.
मंडळी, कडक वाव असेल ती बघा. ए ए रॉकेट सारखं येते.
का घालला
रावस बघा मंडळी, मस्त आहे त्या ठिकाणी. ते बघ, ते 3 पिल 4 पिलचं द्यायला,
उतरत
5 पिलचा मंडळी. वाव बघा, कडक कडक मतलब एक नंबर वाव असेल, नाही दिसत.
बाहेर तोंड दिसते.
ते सोडू याला, चल आपण सुक्यावर पकडू. पिलचं बघा कसं येतात. एक पिलचा हे धरता, चल लवकर इथं धरता, चल हो धर. एक गेला, एक धरला मंडळी, एक
ताकद पक्का मंडळी
एक झाला.
जाम मजा येते.
हो दुसरा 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 समोर तिसरा, एक झाले शिल्लक 2. अगा 2 झाले नाही बघ दिसते.
एक नंबर मंडळी, जाम मजा येते.
आई ये उधर उधर, ए बाय गेला, जाऊन दे चल. ते झाले मग 2-2 पिलसा ते झाले मग. हा मग ए उल्ला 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 बाबा बाबा, ए व्हायला रिटर्न आला, बारका जायला. हे घे, हे घे बाहेर आला एक. बघ मंडळी, रॉकेट सारखा जातो रॉकेट.
रॉकेटच बोलतो आम्ही.
चाल AWM ते बघ, हे बघ, हे बघ आकाश, धरला धरला, हे बघ परत आयला. बस बस, कुठं जाणार आहेस तू?
वाणी जाऊ दावा नाही तगडे बाबा
नाही पिल्ला तो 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 ये गे, ये गे, याच्या पिलसा आहे, हाय पिलसा एक चालेल. हो माझ्या पाट्या यायला, तय गेला, तय गेला. हे माझ्या येऊ मंडळी पिलसा कसा वाटते. बाबा बाबा बाबा
मोठी अरे अरे
कडक. अजून पिलचा पक्का 10-12 बोलतो तू, 15 जास्ती वरती निघेन. बाबा जवळ वाव अशी आहे ना मंडळी. आहे पण काय आहे का योगे योगे होय झालेंचा तो किनाला बसलाय. मंडळी धावलेला आकाश गेलाय पिलच्यासाठी. बघा कडक
एक नंबर पिसल मंडळी. हे बघा एक एकच झाले ना
मंडळी, अजून ते पक्क पिलचा. ऐ उल्ला उल्ला ह्यो काय बसलाय.
तुला
अजून पिलसा पिलसा आणि पिलसा टपन नाही जमणार. आका पाहिजे आकाश पडता बाय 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 गेला गेला. अरे आकाश
काय दगडा मोठा पिलसा आहे, फुल गाबोलीच आहे.
बघ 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 आता आकाश हे पाहिजे, आखा पाहिजे.
काय बाबा काय
चल चल जाऊचं बाबा, जाऊचं अजून. तर पिलचा अजून कवर आणता येईल अजून. माझा व्हिडिओ चालूच आहे, टेन्शन घेऊ नको तू. भावचं फड बघू जा.
आहे पप्पा घालू.
रमेशला हारामत येऊ सांग बरं, काय टेन्शन नाही. लास्ट टाइम पण हेच टायमिंग असतं, हेच टायमिंग भेटत.
ॲडव्हान्स हाजीर झालेले आहे मंडळी, फुल धमाल आहे.
फक्त मेघेश मेघेश नाही आहे फक्त. पिलचा उडेन उडेन उडेन. फक्त मेघेश काय पण ना काय.
दोन जण पिसा.
मंडळी पुढे दोन पिलसात.
तर मंडळी एक नंबर पिल्स आहे. उघडा बापा बापा
ओ हो हो, सगळ्यात मोठा, सगळ्यात मोठा पिलचा बाबा. पिलचा काय ह्यो?
एक नंबर.
हे कैसा दिसते पिलचा मंडळी बघा.
बापा बघ काय फुल
मंडळी डोलच एक आत्म झालं नाही ना,
कंप्लीट. काय ना.
तू बोला झालं नाही म्हणजे हे दोन हात बोलला ना तू याला.
हा दोन जास्त.
म्हणजे चाल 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 बाईला. हे वादळ मुले काय वलटी पडली.
हा
अजून एक. चल चल आका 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 घ्यावं लागेल आकाश. बाबा जवळची वाव दाखवूया. हे बघ दोन दोन बसले ना अजून झाले नाही. आपण टाकीत चालवते तर नाही मोजीत. बस चालला.
दोन नाही तीन जास्त नाही.
हे बघ
आई पण गेला आतमध्ये गेला. ही मांगेली आहे
का मांगेली आली म्हणजे पहिली मांगेली.
बुटकी पण एक नंबर मांगेली.
हे बुटकी असते पण चव तर पिलसनच असते. बघ हे बघ सोडलाच तुम्ही. हे बघ पाठी.
त्याला चालेल
चल जाऊन दे, मोठा आहे ते दोन मोठं मोठं.
मोठा आहे पप्पा कसं लेट पण
हा मंडळी किती बोलतो तू का निघालं बसला गपचूप. बोललो तू ना काय बसेन गपचूप मावर का काय आहे.
ही पण एक
मंडळी चीर वाटते पण बारकी असेल. जी बाबाला भेटली ना ती त्या घातली असेल ना ती बाबा बाबा रेकॉर्ड असेल. हे बघ, हे बघ आज टाकून गेला शिबाव.
मग घेऊ घेऊ
हो मंडळी एक पिलचा अजून माझा व्हिडिओ चालूच आहे तो की
मंडळी. वावीचा फट पडले बघू बिल पण आहे.
आहे
असं
मस्त. वा वा, ही बघ ही बघ ही बघ चीर बघ इथपर्यंत आले. घालली डीप गेली, डीप गेली. हा ती तीच तीच घे, हीच बघते पुढे आली.
हा माहिती डीप गेली.
डीप, हा डीप गेली तर बापा. पिलचं पिलचं धरलं कवरा आणि पाठी कवरा गेला.
पाणी लहान पिलसा दिसत नाही.
मोठी मोठी होती ना का?
गेली परत.
परत परत आहे. हे बाई बाई बाई, आयला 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 आयला. आहेच काहीतरी. हे बघ मंडळी, वाव भेटली. तेव्हा ताई पण चीर मस्त मोठी आहे एकदम, दणकेबाज चीर आहे.
रिवर्स रिवर्स घ्या
हा मंडळी, कवर कठीण असते.
मंडळी.
पिलचा आणि वाव चा गेम ओव्हर करू शकतो आपण.
खूप ताकद लावते.
काढली शेवटी काढली.
एक नंबर
तरपडते तरपडते काय पण सांग. ठीक आहे बाबा. हिब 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 ये कोणचं
फुल ताकद लावते मंडळी.
शेप वाटते आपल्याला मंडळी.
हा त्याची गाड्या पप्पा बोलते आखीन टाकू
मंडळी आता धरले त्याच्या झाडे आहे. टाकायचे पिला टाक.
पिलसा कसं आहे पप्पा, पिलसा कसं माहित आहे.
हे बाबा आखा पाहिजे, आखा पाहिजे. पिलचा यो कडक पिलचा यो वदल्या पिलचा असेल यो. हे बघ पिलचा गौरा आण. झाला झाला. आखा दे, आखा दे तू.
ते टाकून पकड लागले
आकाशिवाय काय होणार नाही. हो मंडळी, बाबा जवळ पिलचं कवर बसलेत,
समजाय पण
समजणार पण नाही.
4 पिलचं दिसलं.
चार, हे बघ 1 2 3 ते 4, अय्यो 5.
काय आले ते
काय
तीच वाहते
बघ आयला रॉकेट.
रॉकेट आहे यो बाबा, यो सुपर रॉकेट आहे मंडळी. कडक पिलसाय.
काय ना 7 मिनिटाची व्हिडिओ चालूच आहे. हो मंडळी, आकाशला पार ते विचार करा.
कुठं आहे कुठं? एक नंबर मंडळी पिलसा पडले.
हो
बघा वा यो पिलसा नजर टाक.
खा
नारळ
कैसा यो गाबुलीचा नाही नाही भेट.
एक नंबर मंडळी.
साईज मस्त म्हटलं तो पण तैसा आहे थोडाफार. हे यो आहे तो पण नाही बारका निघाला.
म्हणजे बारका नाही काय
हा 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 हा
हीच तर मजा आहे.
हा आकाश रमेश जवळ धावायला लागेल आपल्याला अजून.
बाबा शिंगाली बा
I शिंगाली बघ वाचला पेलचा अजून धरली.
नाही समजलं आपण ते टाकतो.
हा काय स्टप आहे ठेवीत आपण न जाता एक
पप्पाचा टप घेऊ, एकच टप आहे. तुझा टप काय?
मग आता बघा तो माझा टप.
मग दोन्ही टप ते
नाही नाही, मी काय बोलतो, आका सगळंच नेतो, आका ठेवू आपण आतमध्ये, समजलं मंडळी. आता टप आपण पिलसा धुवूया.
हे बाबा
मतलब ग्रेटेड ग्रेट, मतलब काय सांगू तुम्हाला, ग्रेटेस्ट टप.
एक नंबर मावरा
वाव वाव. आणि पिलसा ब्रँड काय बोलतात,
ब्रँड ब्रँड बघा आका भरला आपला.
ये नाम मैंने ऐसे ही नहीं कमाया है क्या.
कोण टाकी तो
आता बघूया बाबाचं वल आणि पिलचं बघा कसं नेवायला लागते आकाशला.
बाबा काय पकडायला गेला.
अहो मंडळी वाव बघा, बोलले तर तुम्हाला सेम टू सेम अशी वाव हसली पाहिजे त्या ठिकाणी. दाढी बाबा एकदम कडकवाली. शेवरी बघ असली शेवऱ्या तरी पण शेवरी काय वाटते ते. बाबाला पिलचं भेटले 1 2 3 4 पिलचं भेटले.
बाबा ऐसा टाकी तो मग परत धरू. बाबा साफ केलं थोडं तुला तरी टाकी.
आपण आखा नेवाचा आकाश, आकाश आपल्याला आखा नेवाचा आहे. म्हणतो धुया चला टाक. हे बघ मंडळी पिलचं बघा, 1 2 3 ये ये बाबा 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 चार तर ते
मंडळी साईज बघा, हा याला मोठा बोलतो, याला काय बोलू आपण.
बरं रक्त सोडू लागला. 5 9 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. मंडळी 16 तर असं तर आपण धरलेलं आणि रिटर्न गेले ते याच्यापेक्षा डबल असलं पाहिजे. अजून 16 तर भेटलंच पाहिजे.
तो पण गाबुलीच आहे बघा.
असं जाऊ आपण रमेश मामा जवळ, कारण की ती त्या ठिकाणी पिलचं मस्त मजबूत आहे. तिथं फक्त आपण ऐसं जायलो आणि रमेश मामा आपल्या जवळ हाय पण नाही, पक्केच लांब आहे तो. त्याच्या का माहुरा असेल आज. आकाश बघा वाव धरतो बघा, वाव चाचावली, वाव चाचावली आकाश, नको धरू.
ए ताबले ते फटका दोन मी.
आकाशचा हात बघा ना, वावचा पट्टा बघा, पीस बघा.
मंडळी एक नंबर वा.
आता चेक करा आकाशचा हात आणि वावचा पोट कशी असेल.